वादग्रस्त वक्तव्य करून दिलगिरी व्यक्त करणं हे सरकारसाठी नामुष्की ओढवण्याची गोष्ट आहे, अशी ठाम टिप्पणी जयश्री शेळके यांनी केली आहे. राजकीय वक्तव्य करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई होणं महत्वाचं आहे आणि माफी मागणं म्हणजे एक प्रकारची लाज वाटल्याचं दर्शवतं, असं देखील त्या म्हणाल्या. यशस्वी शेळके यांनी पुढे सांगितलं की जर सरकार एक ठोस भूमिका घेत असेल तर त्याला वादग्रस्त वक्तव्यांवर माफी मागण्याची गरज नाही. सरकारला कडक निर्णय घेऊन आपली प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता ठरवायला हवी. तसेच सर्वसाधारणपणे सरकारच्या प्रत्येक निर्णयावर देशाचं लक्ष असतं, यामुळं अशा वक्तव्यांमुळे सरकारची प्रतिष्ठा देखील धोक्यात येऊ शकते आणि त्यासाठी माफी मागणं फक्त एका नामुष्कीला आमंत्रण देण्यासारखं असतं. जयश्री शेळके यांचा हा इशारा इतर राजकारण्यांसाठी देखील महत्त्वाचा आहे. तुमचं वक्तव्य ठामच असायला हवं आणि तुम्हाला त्या वक्तव्यावर थांबायला हवं. माफी मागण्याचा मार्ग स्वीकारता कामा नये. हे वक्तव्य भारताच्या राजकारणामध्ये एक महत्त्वपूर्ण टर्निंग पॉइंट देखील ठरू शकतं, जिथे माफी मागण्याच्या वर्तमानामध्ये सरकारची प्रतिष्ठा आणि विश्वासाची चर्चा केली जाईल.
अ, ताई, अ, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल जे वक्तव्य केलं होतं ते खूप आक्षेपार्ह आहे आणि आज त्यांनी पोलिसांप्रती दिलगिरीसुद्धा व्यक्त केली आहे.
खरं म्हणजे सरकारसाठी अतिशय ही नामुष्कीची वेळ आहे की त्यांना अशा प्रकारची वक्तव्य करतात आणि त्यावर दिलगिरी व्यक्त करावी लागते. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि स्पष्ट केलं पाहिजे की पोलीस प्रशासन योग्य आहे की त्यांच्या सरकारमधले जे आमदार बोलतायत ते योग्य आहे.